नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. मुलांच्या टिफिनला नेहमीपेक्षा आगळी वेगळी एक झटपट रेसिपी पाहणार आहोत. अप्रतिम चवीची लागते आणि मऊ लुसलुशीत अशी आज आपण Amboli, मिनी आंबोली तुम्ही याला बोलू शकता, अप्रतिम चवीची होते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी उभा कापून घेतलाय कांदा आणि तो घालून घेतलाय. अर्धा इंच आलं घालायचं आणि इथे 1 वाटी रवा घालून घ्यायचा आहे. रवा तुम्ही कोणताही घ्या, जाड बारीक कोणताही चालेल. 2 चम्मच दही घालायचं आहे. दही आंबट घालायचं नाही आहे, थोडंसं फ्रेशच दही आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला खवलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. तर 2 चम्मचभर ओले खोबरे घालून घेतले आणि अर्धी वाटी पाणी घालून हे मिक्सरमधून व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित असं वाटून घेतलंय. आता एका भांड्यामध्ये हे सर्व बॅटर काढून घ्यायचं. बॅटर काढून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिक्सरचं भांडं आहे त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून घेतलंय आणि तेच पाणी यामध्ये घालून घेते. पाणी घालून घेतल्यानंतर व्यवस्थित हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित बॅटर आपलं फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. तर आपलं बॅटरसुद्धा थोडंसं घट्ट झालं आहे, कारण यामध्ये रवा आहे, तर रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे बॅटर आपलं घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर पाव चम्मचभर यामध्ये सोडा, खायचा सोडा असतो तो इथे मी घालून घेतला आहे. खायच्या सोड्याच्या ऐवजी तुम्ही इनो जरी वापरलात पाव चम्मच तरीसुद्धा चालेल. तर 2 चम्मचभर पाणी सोड्यावरती घालून घ्यायचं आणि सोडा व्यवस्थित ॲक्टिव्ह करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित ॲक्टिव्ह करून घेतलं, इथे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं बॅटर. आपलं इथे बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. तवासुद्धा छान गरम झाला आहे. व्यवस्थित तवा गरम झाल्यानंतर या तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतलं आहे. आता आपल्याला छोट्या छोट्या अशा पद्धतीने आंबोळ्या घालून घ्यायच्या आहेत. पळीच्या साहाय्याने इथे मी छोट्या छोट्या आंबोळ्या घालून घेते. एकच तुम्ही मोठी Amboli केलात तरीसुद्धा चालेल, पण लहान मुलांना अशा पद्धतीने आंबोळ्या बनवून दिलात की मुलेसुद्धा खुश होतील, काहीतरी नवीन आहे म्हणून टिफिनसुद्धा आपला फस्त होऊन जाईल. एवढ्या चवीला या आंबोळ्या छान लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही मिनी आंबोळ्या एकदा नक्की बनवून द्या. तर इथे गॅसचा फ्लेम इथे मी लो ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल सोडून घ्यायचं. तेल सोडल्यानंतर 1 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. झाकण काढून घेतल्यानंतर आपल्याला Amboli व्यवस्थित पलटी करून घ्यायची आहे. तर इथे अगदी इझी आपली Amboli पलटी होत आहे. तर व्यवस्थित अशा ह्या चारही आंबोळ्या पलटी करून घेतल्यात. पलटी करून घेतल्यानंतर आता दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित अशा शेकून घ्यायच्या आहेत. तर शेकून अशा पद्धतीने घ्यायच्या, म्हणजे चम्मचने व्यवस्थित असं वरून दाबून घ्यायचं, म्हणजे काठसुद्धा व्यवस्थित असे शेकले जातात. तर इथे तुम्ही पाहताय, तर पलटी करून घेतल्यानंतर मी गॅसचा फ्लेम मीडियम ठेवला होता आणि मीडियम फ्लेमवरती Amboli व्यवस्थित अशी शेकून घेतली. तर खरंच या आंबोळ्या मस्त लागतात. तर नारळाच्या चटणीसोबत या आंबोळ्या तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता. लहान मुले सुद्धा खुश होतील. तसेच तुम्ही घरच्यांना सुद्धा या अशा मिनी आंबोळ्या ब्रेकफास्टला बनवून देऊ शकता. मोठे सुद्धा खुश, तसेच मुले सुद्धा खुश. तर आपला टिफिनसुद्धा तयार झाला आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.